सार्थ श्रीमद दासबोध दशक पहिला, समास सातवा, आधिभौतिक ताप. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात आध्यात्मिक तापाचे लक्षण सांगितले. आता आधिभौतिक ताप तो कोणता ते सांगतो. सर्व भूतमात्रांच्या अर्थात बाह्य पदार्थांच्या संयोगाने जे सुख आणि दुःख प्राप्त होते त्या दुसऱ्या तापसंतापाला यथार्थ रीतीने आधिभौतिक असे म्हणतात. सर्व भूतांच्या संयोगाने जे सुखदुःख उत्पन्न होते त्यांच्या तापाने मन दुःखी बेचैन होते, त्या तापाला आधिभौतिक असे म्हणतात. तर आता ज्यामुळे तिन्ही तापाची ओळख पूर्णपणे कळेल अशा रीतीने आधिभौतिक तापाची लक्षणे प्रांजळपणे सांगतो. ठेच लागणे, काटे मोडणे, शस्त्राचे घाव लागणे अर्थात जखम होणे, शरीरात लाकडाची बारीक धस शिरणे, चोयट्या सराटे टोचणे याला आधिभौतिक म्हणतात. अंगाची आग करणारी आग्या वनस्पती अंगास लावणे, अंगाला खाज आणणारी खाज खुजली अंगास लावणे, गांधीनमाशी येऊन चावणे, माशी, गोमाशी, मधमाशी, मुंगी, तेलमुंगी, डास चावणे, जळवा अंगास लागणे, पिसवा, पिसोळे, चाचड, मुंगळे, ढेकूण, इसब उत्पन्न करणारे किडे, भुंगे, गोचिडे, गोम, विंचू, साप, वाघ, लांडगे, डुक्कर, साळू, सांबर, रानगाई, रानम्हशी, रानबैल, अस्वले, जंगली हत्तींच्या पिसांचा, किड्यांचा दंश अथवा जनावरांपासून होणारा त्रास, सुसरीने ओढून नेणे, अचानकपणे पाण्यात बुडणे अथवा ओढ्याच्या प्रवाहात पडणे, अनेक प्रकारचे विषारी सर्प, अजगर, मगरी, इतर जलचर प्राणी, अनेक प्रकारची जंगली श्वापदे यांच्यापासून होणारा त्रास, घोडा, बैल, गाढव, कुत्रे, डुक्कर, कोल्हे, मांजर अथवा अनेक प्रकारच्या क्रूर प्राण्यांपासून होणारा त्रास अशी कर्कश, भयानक व अनेक प्रकारची दारुण असहाय्य दुःखे त्यांना आधिभौतिक असे म्हणतात. भिंत किंवा गच्ची अंगावर कोसळणे, पर्वताचे कडे भुयारे कोसळणे, झाडे अंगावर पडणे, कोणाचा तरी श्राप बाधतो, चेटूक अर्थात जादूटोणा करतो, कारण वेड लागते, कोणीतरी फसवणे, कोणीतरी भ्रष्ट करणे, कोणीतरी धरून नेणे, कोणीतरी विष देणे, कोणीतरी खोटा आळ घेणे, कोणीतरी फास लावणे, अचानक शेराच्या झाडाचा चीक गळणे, बिबा उतणे, धुराने प्राणी बेजार होणे, मोठा विंचू अथवा निखाऱ्यावर पाय पडणे, दगडाखाली हात सापडणे, पळताना अडकून पडणे, विहीर, आड, सरोवर, मोठा खडगा, खड्डा, नदीचा काठ या ठिकाणी अचानकपणे शरीर पडणे, किल्ल्यावरून खाली कोसळणे, झाडावरून पडणे, त्यामुळे मोठ्याने आक्रोश करणे, थंडीने होठ फुटणे, हातपाय व टाचांना भेगा पडणे, चिखल्या जिव्हाळ्या लागणे, खाता पिताना कडक पदार्थाने जीभ पोळणे, दात पडताना करकरणे, दातांना फटी पडणे, बालपणी परस्वाधीन असल्यामुळे शिव्यांचा मार सोसावा लागणे, अन्न वस्त्राची उणीव असणे, सासूरवास होणे, गालगुच्छ घेणे, ठोसे मारणे घेणे, त्यामुळे रडू न आवरणे, चूक झाली की कान पिळणे किंवा डोक्यात हिंग घालणे, सतत धारेवर धरणे, दुष्ट माणसाकडून नाना प्रकारचा खूप मार पडणे, माहेर अंतरणे, कानाला नाकाला भोके पडणे, जबरदस्तीने धरून खोदणे, थोडी जरी चूक झाली की आगीचे चटके देणे, शत्रूच्या हल्ल्यात पकडला जाऊन नीच जातीच्या लोकांना विकून टाकणे, त्यामुळे वाईट अवस्थेमध्ये मरण येणे. आध्यात्मिक तापात सांगितलेले अनेक रोग होणे, त्यासाठी वैद्याला मांत्रिकाला बोलवणे, अनेक प्रकारचे रोग बरे व्हावेत यासाठी अतिशय औषधे जबरदस्तीने पाजणे, निरनिराळ्या वनस्पतीचे रस, काढे, चाटणे घेताना जीव कासावीस होणे, जुलाब किंवा ओकारी होण्यासाठी औषधे देणे, कठीण पथ्य करण्यास सांगणे, औषध घेण्याचे अनुमान म्हणजेच प्रमाण चुकले की त्रास होणे, शरीराची चिरफाड करणे, शस्त्रांनी शरीरातील रक्त काढणे, कापलेल्या सळईने डाग देणे, त्यामुळे प्राण्यास अत्यंत दुःख होणे, रुईचा चीक घालणे, बिबा घालणे, नाना दुःखांचे आघात होणे, शिरा तोडणे, जळवा लावणे असे कितीतरी रोग आणि त्यांची अनेक प्रकारची औषधे आहेत, ती सांगू गेल्यास असंख्य आहेत. त्याच्या त्रासामुळे प्राण्यास यातना होतात, त्याला आधिभौतिक असे म्हणतात. मांत्रिकाला बोलवल्यावर तो धुरीचा मार देऊन त्रास देतो, त्यावेळी खूप यातना होतात. चतुर लोकांनी त्यास आधिभौतिक ताप समजावे. दरोडे घालून लोकांना चोर दरोडेखोर त्रास देतात, त्यामुळे मनाला दुःख होते, ते आधिभौतिक होय. आगीच्या जाळ्याने चटके बसल्यामुळे यातनेने प्राणी कासावीस होतो, झाल्याने तो विव्हळतो, त्याला आधिभौतिक ताप असे म्हणतात. अनेक सुंदर अनेक रत्नाची भांडारे, सुंदर मौल्यवान वस्त्रे जळून जातात. अनेक धान्य, वस्तू, पदार्थ साठवलेली संपत्ती, भांडी, माणसे जळून भस्म होतात. शेतात पिकाला आग लागते.
धान्य, गवताची गंजी, ऊस इत्यादी अचानक जळून जाते. अशी आग लागली किंवा कोणीतरी मुद्दाम लावली व त्यामुळे नुकसान झाले, माणसांना भाजले याला आधिभौतिक म्हणतात. असे आगीने होणारे अपघात सांगायचे झाले तर पुष्कळ आहेत, पण त्यामुळे माणसाच्या मनाला होणारे दुःख हा आधिभौतिक ताप होय. वस्तू हरवणे, विसरणे, गमावणे, गहाण होणे, फुटणे, पडणे, कुठूनही परत मिळणे अशक्य होणे, मनुष्य स्थानभ्रष्ट म्हणजेच पदभ्रष्ट होणे, मुले मुली बेपत्ता होणे, चोर कितार घेऊन अचानकपणे सर्वनाश करतात, घरे लुटतात, जनावरे पळवितात, शेतातील नाना प्रकारची धान्य कापूस नेतात. असे अनेक प्रकारचे अपघात होणे याला आधिभौतिक ताप असे म्हणतात. भामटे लोक गाठोडी चोरून पैसे, दागदागिने पळवून नेतात अथवा उंदीर अनेक प्रकारच्या वस्तू पळवून नेतात. अंगावर वीज पडते, अतिशय थंडी पडणे अथवा प्राणी वावटळीत सापडतो किंवा महापुरात बुडतो. मनासारखा संसार नसणे, कुरूप कर्कश स्वभावाची बायको मिळणे, मुलगी विधवा होणे, मुलगा मूर्ख असणे, भूत पिशाच्च लागणे, अंगावरून वारे जाणे, अशुद्ध अर्थात चुकीच्या मंत्रोच्चाराने भ्रमिष्ट होणे, एखादा ब्रह्मसंबंध अंगात शिरून त्याचा बरेच वर्ष त्रास होणे अथवा शनीच्या साडेसातीमुळे वाईट दशा येणे. अनेक ग्रह, घातवार, घात तिथी, घात चंद्र, घात वेळ, घात नक्षत्र त्यामुळे त्रास होणे. शिंकल्यामुळे अपशकून, पालीची चुरचूर, पिंगळा, कावळा, होला या पाखराची अपशकुनी आवाजाने मनामध्ये काळजीचा काळोख पसरणे. भविष्य सांगून गेल्यावर मनाला धक्का बसणे, अशुभ स्वप्नांनी जीव घाबरणे, कुत्र्याचे रडणे, पाल अंगावर पडणे इत्यादी अनेक प्रकारच्या अपशकुनांनी फार काळजी वाटणे. घराबाहेर पडले की अनेक प्रकारचे अपशकुन होऊन मन उदास होणे. प्राणी कैदेत सापडणे, तिथे अनेक प्रकारच्या दुःखाने कष्टी होणे, प्राण्यास राजाकडून शिक्षा होणे, चाकाचा छडीचा मार बसणे, दरीत लोटणे, तापलेल्या तव्यावर उभे करणे, लात मारणे, कानात खडे खुपसणे, दगडांनी टोचून मारणे असे अनेक प्रकारचे मार भोगावे लागणे. टांगून ठेवणे, चाप लावणे, दोन्ही हात मागे बांधून मारणे, बेड्या घालणे, झाडाच्या बुंध्यावर नालाप्रमाणे बांधून मारणे, इकडे तिकडे हलू न देणे, चुन्याचे पाणी, मिठाचे पाणी, मोहरीचे पाणी, गुळाचे पाणी नाकात, कानात किंवा घशात ओतल्यामुळे यातना होणे.
पाण्यात बुचकळणे, हातपाय बांधून हत्तीपुढे टांगणे, जनावराप्रमाणे फाडणे, मारून परोपरीने छळ करणे, कान, नाक, हात, पाय, जीभ, ओठ तोडून टाकणे, बाणाचा मारा देणे, सुळावर देणे, डोळे काढणे, बोटाच्या नखात सुया टोचणे, तोफेच्या तोंडी देऊन उडवणे, कानात खुंट्या टोचणे, गुदद्वारात मेख मारणे, अंगाचे कातडे सोलणे, पोत्यात भरून मारणे, बोटे टोचणे, गळ्याला गळ लागणे, सांडशीने मारणे, तुकडे काढून त्रास देणे, विष पाजणे, मस्तक तोडणे किंवा पायात घालणे म्हणजेच पुरणे, अंगावरील कपड्यात सरडे सोडणे, बंद खोलीत पिसाळलेले मांजर सोडणे, फाशी देणे इत्यादी अनेक प्रकारचे त्रास देणे. कुत्री, वाघ, भूतखेते, सुरसी, शस्त्रे, विजा इत्यादींच्या अतिरेकाने जीवितहानी होणे, शरीरातील शिरा तोडणे. अशा नाना प्रकारच्या विपत्तींना आधिभौतिक ताप म्हणतात. मनुष्य, द्रव्य, वैभव, मोठेपणा, जनावरे व पदार्थांची हानी होणे, बालपणी आई मरणे, तरुणपणी बायको मरणे, म्हातारपणी मुलगा मरणे, दुःख, दारिद्र्य आणि कर्ज होणे, परदेशात पळून जाणे, फसवले जाणे, संकट येणे, अंगावर जड वस्तू पडणे, वाईट अन्न खाण्याचा प्रसंग येणे, अनर्थ कोसळणे, युद्धात पराजय होणे, जीवलगाचा मृत्यू होणे, अधिक कठीण काळ आणि त्यात दुष्काळ येणे, मनात धाकधूक असताना वाईट प्रसंग वेळ येणे, चिंता उद्वेगाने काळजीने जीवाची तळमळ होणे, तेलाच्या घाण्यात किंवा उसाच्या चरख्यात सापडणे, चाकाखाली सापडणे, निरनिराळ्या प्रकारच्या आगीत सापडणे, अनेक प्रकारच्या शस्त्रांनी तोडले जाणे, जनावरांनी खाऊन टाकणे अथवा कैदेत अडकणे, अनेक प्रकारच्या दुर्गंधीने कोंडमारा होणे, अनेक प्रकारच्या अपमानाने लज्जित व्हावे लागणे, अनेक प्रकारचा शोक दुःख होऊन प्राणी खचून जाणे, असे सांगायचे झाले तर दुःखाचे डोंगर आहेत, ते सर्वच सांगता येणार नाही. श्रोत्यांनी एवढ्यावरूनच आधिभौतिक तापाचा विचार समजून घ्यावा. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.